सर्वांना नमस्ते. आज आहे रामनवमी. रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आज आपण आहे ना मटर पनीरची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी बघा या ठिकाणी आपण हे पनीर घरीच बनवलेलं आहे. हे बघा, आपण हे पनीर घरीच बनवलं. यानंतर बघा हिरवा वाटाण्याच्या शेंगामधील वाटाणा आहे हा. 2 कांदे कापून घेतले, टोमॅटो घेतले, अद्रक घेतले, 4-5 काजू आणि थोडासा लसूण घेतले. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही भाजी करणार आहे, जास्त वेळसुद्धा लागणार नाही. तर चल आता आपण आहे ना हा मसाला हलकासा भाजून बनवलेला आहे, त्यामुळे ना त्याचे पीस असे एवढे चौकोनी नाही आलेले, कारण घरी बनवल्यामुळे ना जरा असं बाहेरच्यासारखे होत नाही, पण चव खूप छान लागते घरी बनवलेल्या पनीरची. तर बघा आता आपण हा मसाला भाजून घेऊ. काजू घेतले तर आता आहे ना आपण एका हलकेसे भाजून घेऊ. अद्रक टाकलंय, यानंतर बघा कांदा टाकून घेते. आज बघा रविवार पण आहे आणि रविवारीच रामनवमी पण आलेली आहे. तर म्हटलं आज काय भाजी बनवू, तर म्हटलं चला मटर पनीरची भाजी बनवू. तर आज आपण ही भाजी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी बनवते. तर एकदम छान होते घरी बनवलेली भाजी, पण जास्त मसाले काही वापरण्याची गरज नाही आहे. पण टाकले, यामध्ये थोडासा लसूण टाकू आणि हलकंसं आहे ना आपण हे भाजून घेतलेलं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आता बघा हे मी कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक सर्व भाजून घेतले. आता याला पूर्णपणे थंड करून घेते आणि मग मी मिक्सरला आहे ना याची बारीक पेस्ट करून घेते आणि यानंतर आपण आहे ना पनीरची भाजी फोडणीला टाकू. तर मग कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. आता कढईत तेल टाकलंय, तेल गरम झालंय, मसाला बारीक वाटून घेतलाय. आता कढईमध्ये टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. हे बघा ही कस्तुरी मेथी आहे, ही सुद्धा टाकते, कारण आता जर टाकली तर मग छान हे होते, मुरते यामध्ये आणि छान चव लागते भाजीची. अशी हाताने ना चोळून टाकायची करून. का ही प्लेन मिरची पावडर आहे आणि हा घरगुती काळा तिखट मसाला आहे, तर थोडा थोडाच घेतलेला आहे. मला जास्त तिखट नाही बनवायची, त्याच्यामुळं मी अगदी थोडं थोडंच घेतलेलं आहे. हा पनीरचा मसाला आहे, हा थोडासा टाकते. हा थोडासा पनीर टिक्का मसाला आहे, तर हा सुद्धा टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दुधात सुद्धा मिक्स करून टाकू शकता किंवा पाण्यात, आणि असाही टाकतो. तर बघा हा सुद्धा चांगला मिक्स करून घेते आणि यानंतर बघा यामध्ये मटर टाकून घेते. तर मसाल्यामध्ये मटर चांगले फ्राय होऊन द्यायचे मस्त, आणि मग कसं त्याचा कलरही हिरवाच राहतो, उकडून नाही घ्यायचे, यामध्येच आहे ना फ्राय करून घ्यायचे, मस्त होते भाजी. बघा मटर सुद्धा छान फ्राय झाला. यानंतर बघा हे पनीर सुद्धा आपण यामध्येच टाकून घेऊ.
पनीर कसं आपण घरी बनवलेलं आहे त्यामुळे ते जास्त कडक नाही बनलेलं, तर मग त्याला जर आपण तळून घेतलं असतं तर ते जास्त कडक होतं आणि तुटतं सुद्धा, त्यामुळे असं मसाल्यातच फ्राय करून घ्यायचं, मग छान भाजी होते. बाहेरचं पनीर आणतो त्यामध्ये कसं कडक होण्यासाठी काहीतरी स्टार्च पावडर वगैरे वापरतात, तर घरी आपण ते वापरत नाही, त्यामुळे घरचं पनीर मऊ होतं आणि <coughs> चव पण खूप छान लागते घरच्या पनीरची. हे बघा, या ठिकाणी खूप छान पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.